नागपूर चंद्रपूरसह पाच लोकसभांसाठी आजपासून अधिसूचना, अर्ज भरण्यास सुरुवात, तरी काँग्रेसच्या उमेदवारांचा पत्ता नाही. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याची अधिसूचना आज निघणार असून आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या पाच लोकसभा मतदारसंघासाठी एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार असून या मतदारसंघासाठी ही अधिसूचना लागू होणार आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये नागपूर लोकसभेसाठी तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, तर रामटेक लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात दोन हजार एकोणीसमध्ये सोळा उमेदवार निवडणूक होते. या टप्प्यात भाजपकडून नागपुरातून नितीन गडकरी, चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार हे उमेदवार जाहीर करण्यात आले होते. मात्र भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार कोण राहणार याचा सस्पेन्स कायम आहे. रामटेक संदर्भातही महायुतीचा निर्णय होऊ शकलेला नाही. महाविकास आघाडीकडून पहिल्या टप्प्यातील पाच लोकसभा मतदारसंघासाठी अजूनही एकही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. Bureau report, S B N Marathi, Nagpur.